नमस्कार, मी प्रशांत बाजारे, दुधवर्धिनी प्रोडक्टच्या वतीने आलो.
नमस्कार.
सासवडमध्ये आज आम्ही सचिन वडणे साहेबांना भेटतोय. एक महिन्यापूर्वी आम्ही आमचं एक दूधवर्धिनीचं प्रोडक्ट साहेबांना दाखवलं होतं की म्हणलं साहेब एक प्रोडक्ट आमचं वापरून रिझल्ट घ्या.
घेतलं.
आणि त्याच्यानंतर साहेबांना जे या प्रोडक्टचा रिझल्ट आलाय तर ते आता साहेब स्वतः ते सांगतायत की हे प्रोडक्ट वापरून त्यांना काय फायदा झाला, जनावरात काय बदल झाला, दुधामध्ये काय झालं, साईमध्ये काय घडलं.
बरं.
तर वडणे साहेब, हे प्रोडक्टचा रिझल्ट तुम्ही सगळ्या साहेबांना सांगा.
तर ही प्रोडक्ट प्रोडक्ट एक अं, वीस दिवसापूर्वी घेतला होता. त्यानंतर दोनच गायांना दिला. एका गायला न दिल्यामुळे ती तशी आहे पलीकडची, आणि ह्या दोन गायांना दिला आहे अलीकडच्या. त्यांच्यामुळे ह्यांची चमक, गायांची ब- उठण ठेवण, शेणाची पावती वगैरे व्यवस्थित येते, त्याच्यामुळं फरक आहे. आणि दुधाची साईचा लेअर बाकरीगत येतो, त्याच्यामुळं एक नंबर आहे.
अरे
मला तर ते प्रोडक्ट आवडलं, त्यामुळे मी परत सहा प्रोडक्ट त्यांच्याकडून मागून घेतले.
सर, दूध वाढण्यामध्ये काय वाटतं?
दूध वाढण्यामध्ये चांगलं आणि क्वालिटी ते खाण्याला बी चांगली, आणि म्हणजे साखर कमी टाकता, टाकली नाही टाकली तरी चालेल, पण दूध भाकर खाल्ली तर एकच नंबर.
वा वा वा.
त्याच्यामुळं
जन जनावरांच्या स्किन मध्ये, तब्येतीमध्ये
मध्ये तब्येतीमुळे आणि ठीक आहे, तुम्हाला फरक आहे. मी ती एक तुला तर दिलंच नाही आणि ह्या दोघीला त्याच्यामुळे ह्या दोघी जरा चमकीने व्यवस्थित आहे.
एकदम सुंदर रिझल्ट आलेला आहे तुम्हाला सर.
हो,
तर हे प्रोडक्ट वापरत असताना तुम्ही आता आपले जे गोपालक आहेत किंवा दुग्ध व्यावसायिक आहेत यांना काय सल्ला द्याल? हे प्रोडक्ट वापरलं पाहिजे की नाही वापरलं?
नाही, वापरलं पाहिजे, शंभर टक्के वापरलं पाहिजे, कारण त्यातनं फरकच तेवढा दिसतो आणि शेणाच्या पावतीत बी फरक दिसतो, चमकमध्ये गायच्या दुधात वाढ बी होते आणि क्वालिटीत फरक आहे, म्हणजे समाधानी आहे.
समाधानी आहात? धन्यवाद सर.
हम्म.
Thank you. दुधवर्धिनी हे प्रोडक्ट आहे, वीस आयुर्वेदिक घटकांनी बनलेलं चूर्ण आहे. याच्यामध्ये शतावरी, जिवंती, पिंपळी, अश्वगंधा, गुळवेळ, गोखरू, पाषाणवेद अशा वनस्पती आहेत. याचं एक आम्ही योग्य फॉर्म्युलेशन केलंय, कारण की आपली पहिली जनावरं माळरानाला जाऊन त्या वनस्पती खात होत्या, पण आज ते न मिळत कारणाने आपण पशुखाद्य खाऊ घालतो. पण पशुखाद्य वापरत असताना जे शेतकऱ्यांचं म्हणणं की दूध वाढलं पाहिजे किंवा आज मार्केटमध्ये खूप सारे प्रोडक्ट आहेत, केमिकलचे प्रोडक्ट आहेत, त्यांनी दूध नक्कीच वाढतंय, पण जनावरांचे प्रॉब्लेम पण तेवढेच पुढे आहेत.
बरोबर.
आज बाकड काळ वाढलाय, गर्भधारणा होत नाही, fat degree S N F लागत नाही. तर दूधवर्धिनी हे त्यावर एक सोल्युशन म्हणून आम्ही तयार केलं. हे प्रोडक्ट पावडर फॉर्ममध्ये गाई असेल तर तीस ग्रॅम सकाळी, तीस ग्रॅम संध्याकाळी, म्हैस असेल तर पन्नास ग्रॅम सकाळी संध्याकाळी आठ दिवस आहे. पण हे दिल्यामुळे जनावरातले बदल आठ ते दहा दिवसामध्ये पाहू शकता. जसं आता साहेबांना आलंय, शेणात बदल होतो, आज शेण लोण्यासारखं मऊ येतंय, दुधात बदल होतो, पावतीत बदल होतो, जनावरात बदल होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठेतरी शेतकऱ्याची आणि जनावरांची फसवणूक थांबली पाहिजे म्हणून हे प्रोडक्ट दूधवर्धिनी तयार झाले. आणि शंभर टक्के रिझल्ट नाही तर शंभर टक्के पैसे परत, ह्या एका बेसिक तत्वावर आम्ही काम करतोय. का? कारण की दुग्ध व्यवसाय हा पूरक नाही, मुख्य व्यवसाय आहे. हाच आम्हाला मेसेज ह्या प्रॉडक्टच्या वतीने सगळ्या शेतकऱ्यांना द्यायचा आहे. धन्यवाद.